करू नका, गोंधळ करू नका, भांडणं करू नका.
तर नमस्कार मित्रांनो, अ, स्वागत आहे तुमचं माझ्या सात नंबरच्या ब्लॉगमध्ये. आणि सात नंबरचा ब्लॉग हा खूप दिवसानंतर येणार आहे, म्हणजे डायरेक्टली एका महिन्यानंतर. कारण मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की मी चाललोय पुण्याला. पुण्याला मी माझ्या कामानिमित्त गेलो होतो, त्यामुळे एक महिना काही मला ब्लॉग शूट करायला टाईम भेटला नाही. आणि आजचा सात नंबरचा ब्लॉग असणार आहे तो म्हणजे आपला जन्माष्टमी आणि गोपालकाल्याचा दोन दिवसाचा ब्लॉग शूट करणार आहे. खूप मज्जा येणार आहे. आणि आमच्या गावामध्ये जन्माष्टमी आणि गोपालकाला किती मोठा उत्सव होतो ते तुम्हाला नक्की कळलंच. आणि आता सुद्धा तुम्हाला आवाज येतच असन माईकमध्ये बोलण्याचा, गाण्यांचा. म्हणजे आजपासून ते दोन दिवस एवढे आमच्या गावामध्ये खूप म्हणजे एका प्रकारची दिवाळी असती. तर ते कसं असतं आणि किती धम्माल आणि मजा येते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. सकाळपासून सुरुवात असती, आता लगेच ध्वजारोहण वगैरे होईन आणि देवपूजा वगैरे होईन, हे सगळं सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला भेटू आता मंदिरात गेल्यानंतर.
तर ध्वजारोहणानंतर इकडं श्रावण सोमवार असल्यामुळं आमच्या गावचे लाडके सर्वांचे विनोददादा यांनी श्रावण सोमवार असल्यामुळं फराळाचं नियोजन केलेलं आहे. तर सगळे गावकरी फराळाचा सुद्धा आस्वाद घेणार आहे. तर आपण भेटतोय आता डायरेक्टली किती वाजले आता सहा आणि सहा वाजता म्हणजे आता थोड्या वेळात आपले जन्माष्टमीची मिरवणूक चालू होणार आहे. आणि मिरवणुकीसाठी तुम्ही बघू शकता इकडं आपल्या गावचा प्रसिद्ध डीजे म्हणजे श्रद्धा डीजे आणि तिकडं तयारी चालू असताना आपण तिकडं काही गेलो नाही अजून. तर चला आता भेटू डायरेक्ट मिरवणुकीमध्ये. एन्जॉय नाचणार आहे मी पण आज, खूप एन्जॉय मस्ती होणार. चला भेटू मिरवणुकीत. तर या ठिकाणी आमचा रस्ता दर्शक मिचकीचा आहे, त्यामुळे डीजे काही निघत नाही आमचा, पण मग शंभर टक्के डीजे आमचे ड्रायव्हर काढणार. नांद करा हो, पण ड्रायव्हर तर कुठं निघला डीजे. श्रद्धा डीजे तो कुठं जातो? श्रद्धाने आमच्या गावातले सगळे डीजे कुठं घुसत्या. हे डीजे ऑपरेटर आमचे चांगले चांगले गाणे वाजवा, पोरं चांगले नाचले पाहिजे भाऊ.
तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी. गडबड करू नका, गोंधळ करू नका, भांडणं करू नका.
पुण्यशील माता पिता कुलस्वामिनी पावनी धन्य माया जिजाऊनी राजमाता प्रसवली घडविना इतिहास संत मूर्ती प्रगटली अवतीर्ण धरेवरी येई दैते सीताराय आरती शिवराया.
तर सर्वांना शुभ सकाळ. तर आपण भेटतोय डायरेक्टली आता जन्माष्टमी झाल्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी म्हणजे गोपालकाल्याच्या दिवशी. आज आहे गोपालकाला, मस्त एन्जॉयमध्ये दहीहंडी होणार, त्याच्यानंतर भंडारा होणार, हे सुद्धा मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. तर हे बघा आमचे इथं छोटे बंधू, अं, भाऊ आंघोळ केली? हां नाही अजून आंघोळ केली नाही त्यांनी. करता ते मस्त निवांतमध्ये सगळे घरच्यांचं आवरलं की असं शांतचित्तेने आंघोळ होती त्यांची. तर चला भेटू आता, जाऊ तिकडे एकदा, स्वयंपाक वगैरे चालू असेल, भंडाऱ्याची तयारी, शूट वगैरे करू. आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा बरं आपला, कारण एक नंबर ब्लॉग केलेला आहे. एका महिन्यानंतर ब्लॉग येणार आहे, त्यामुळं कंटिन्यू बघा, मस्त बघा, चांगला बघा, शेवटपर्यंत बघा. चला तर आपण आलेलो इकडं स्वयंपाकाकडं. तुम्ही बघू शकता इकडं मिरच्या वगैरे म्हणजे डांगरच्या भाजीची तयारी चालू आहे. या म्हणजे एकदा भिडली ना मिरच्या बारीक करायला मी मिक्सर मिक्सर पकडून जाते याच्या पुढं मिक्सर. बघू शकता तुम्ही इकडं डांगर, इकडं सगळं मस्त तयारी चालू आहे. इकडं दाखवतो तुम्हाला तिकडं डांगर वगैरे चिरणं चालू आहे. चला बघू डांगर. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी सर्व गावकरी कसे एका जुटीने मस्त डांगर वगैरे चिरत आहे. अं, खूप दिवसापासून चालत असलेली परंपरा आहे आमच्या गावामध्ये अजून सुद्धा टिकून आहे. आणि दुसरीकडे बघू शकता तुम्ही इकडं आपले सगळे आजोबा मंडळी. तर चला आपला स्वयंपाक या ठिकाणी इकडे रेडी आहे आणि आता लगेच आपल्या दही हंडीला सुरुवात होईल. तुम्ही ब- तुम्हाला लगेच दाखवतो मी आता इकडं दही हंडीची आपल्या तयारी चालू आहे आणि आता दोन मिनिटात आपण ते बघू. तर चला.
कन्हैया, माधव, केशव, गोविंद, अरे कहाँ हो मोहन?
राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा। राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा। श्याम देखो घनश्याम देखो, श्याम देखो घनश्याम देखो। राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा। राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा।
इथे रस्ते रे राधा राणी लागे, राधा राणी लागे, नैन खारो खारो जमुना जी का पानी लागे। इथे रस्ते रे राधा राणी लागे, राधा राणी लागे, नैन खारो खारो जमुना जी का पानी लागे।
राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा। राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा। राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा।
तर तुम्ही दही हंडी बघितलीच, किती मोठ्या उत्सवात साजरी झाली. इकडं आमच्या दाजबा, कशी वाटली दही हंडी?
एकदम भारी.
एकदम भारी झाली म्हणत्या. तर चला आता पंक्ती वगैरे चालू झालेलं आहे केव्हाच्या, माईकमध्ये तुम्हाला आवाज येतोच. तर चला आता पंक्ती वगैरे वाढणं पडन आणि शूट पण करणं पडन. तर चला आता भेटू पंक्तीमध्ये. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे पुरेच्या पुरे वाढणं सोडून इथं उभे. या बाई सगळे सगळे उभे इथं. हे बा पंगत उठली म्हणत्या आणि वाडाचं सोडून इथं उभे. या बाई हे बी सगळे उभे इथं वाडाचं सोडून.
मोठा त्याचा पाय टाका मोडून लय वर जात तो दही हंडी फोडायला.
तर कसा वाटला तुम्हाला माझा सात नंबरचा ब्लॉग? नक्की आवडला असेल तुम्हाला सात नंबरचा ब्लॉग. आणि आपला ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. खूप दिवसानंतर आपला ब्लॉग आलेला आहे आणि तुम्ही बघितलंच किती दोन दिवसापासून धम्माल आणि मजा एन्जॉय सगळ्यांनी केला, गावांनी सुद्धा आणि आलेल्या सर्व पाहुणे मंडळींनी. सर्वप्रथम बाहेर गावून आलेल्या गोकुळाष्टमी आणि गोपालकाल्याला सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यानंतर तुम्ही दही हंडी बघितलीच आणि दही हंडी बघितल्यानंतर पंक्ती वाढून आल्यानंतर ते पण माझा पाय मी चोळून आलो, ते पण बघितलं तुम्ही. आता काही हस्यान पाय चोळून आले म्हणल्यावर, पण आता हे जुन्या लोकांचं असतं ते की बा शिरावर शिव चढले असन, कारण खूप जास्त दुखतोय पाय, सुजला सुद्धा. आणि नाही काही झालं तर मग जावं लागेल हॉस्पिटलला, पडलो दही हंडीहून. तर चला आणि जास्तीत जास्त ब्लॉग शेअर करा आणि बाकी काहीच करू नका, फक्त ब्लॉग शेअर करा जास्तीत जास्त. तर हे आमचे भाषेबा, काय झालं, जेवण केलं का? ते पण जेवले, मस्त भांडरा घालला त्यांनी पण. तर चला आता भेटू डायरेक्ट आठ नंबरच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.